त्यानिमित्त डॉक्टर माधवी पाटील यांच्या मनामध्ये हा एक चांगला विचार आला. सध्या आपण पाहत आहे की उन्हाळा हा 45च्या वर गेलेला आहे, ते असह्य झालेलं आहे. पण झाडं लावण्याकडे खूप साऱ्या जनतेचा इतका लढा दिसत नाही, याच्याकडे ओढा दिसत नाही. पण ही सृष्टी वाढवायची असेल, उष्णता कमी करायची असेल तर माधवी पाटील सारखे विचार प्रत्येकाने अंगीकारून करून येणाऱ्या पावसाळ्यात प्रत्येकाने दोन दोन झाडं लावायचे अशी आपण सर्वांना नम्र विनंती करतो आणि वृक्षारोपणाचं काम डॉक्टर माधवी पाटील करेल अशी त्यांना विनंती करतो.
थोडी मुठ टाकायची बा. सगळेजण टाका थोडी थोडी माती टाका सगळे.
व्हिडिओ चालू आहे ना?
चलो. अबे गोटे नाही टाकायचे, माती टाक, गोटे नको टाकू. थोडं थोडं. हा चला. हा सगळं झाकून द्या आता, गोटे नाही टाकायचे.
हे घ्या, हात धुवून घ्या. हात कोणाला धुवायचे आहे, धुवून घ्या.
यांना टाकू दे, बाकीच्यांना टाकू द्या. हां, बाकीच्यांना करू द्या.
चॉकलेट घ्या रे थांबा रे.